बघा, एका गाडीत 50 कोंबडे, 45 शेळ्या, 8 उंट तर काही गुराखी आहेत. जर गाडीमध्ये असलेल्या एकूण डोक्यापेक्षा 224 पाय अधिक असतील तर गुराख्यांची संख्या किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न सोडवायचा कसा? या गाडीमध्ये क्रमशः इथं लिहा डोके आणि इथं लिहू पाय. लेकरांनो लक्ष द्या, गाडीमध्ये कोंबडे, गाडीमध्ये शेळ्या, गाडीमध्ये उंट आणि काही गुराखी आहेत असं गणित म्हणते. गाडीमध्ये कोंबड्या 50, जेवढ्या कोंबड्या तेवढे कोंबड्याचे डोके असणार. गाडीमध्ये 45 शेळ्या, जेवढ्या शेळ्या तेवढ्याच शेळ्यांचे डोके. गाडीमध्ये 8 उंट आहेत, जेवढे उंट तेवढेच डोके. गाडीमध्ये काही गुराखी सुद्धा आहेत. किती गुराखी आहेत हा प्रश्न. उदाहरणार्थ गाडीमध्ये एक्स गुराखी आहेत असं गृहीत धरू. लेकरांनो लक्ष द्या. आता गाडीत कोंबडे 50, त्यांच्या पायाची संख्या किती? एका कोंबड्याला 2 पाय म्हणून कोंबड्याच्या पायाची संख्या 100. शेळ्यांच्या पायाची संख्या, शेळीला 4 पाय असतात म्हणून 45 गुणिला 4 गुणाकार 180 पाय. उंटाला 4 पाय असतात, 8 चूक उंटाचे हे 32 पाय. आणि गुराख्याला लेकरांनो लक्ष द्या, गुराखी यक्स, गुराखी म्हणजे माणूस, माणसाला 2 पाय असतात म्हणून गुराख्याच्या पायाचं समीकरण 2x. अशा पद्धतीचं लेकरांनो लक्ष द्या. आता ही बेरीज करा, 8 आणि 5 13, 13 3, हातचा आला 1, 5 आणि 5 10, म्हणजे हे उत्तर 103 अधिक इथं यक्स, 103 अधिक यक्स हे काय हो, तर डोक्यांची संख्या दर्शवणारं समीकरण. आता ही बेरीज करा, जसं की 180 100 280 280 30, 310 आणि हे 2, 312. 312 अधिक 2 एक्स हे काय तर त्यांच्या पायाचं समीकरण. आता याची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो, लक्ष द्या. 103 अधिक एक्स समोरच्या बाजूला 312 अधिक 2 एक्स. गणित म्हणते की गाडीमध्ये असलेल्या एकूण डोक्यापेक्षा 224 पाय अधिक. आता हे 224 मांडायचे कुठं हा प्रश्न, तर त्याचं उत्तर लेकरांनो हे 224 इथं मांडायचे. अर्थात पायांची संख्या डोक्याच्या संख्येपेक्षा 224 न अधिक. कशाच्या संख्येपेक्षा? या डोक्याच्या संख्येपेक्षा 224 न अधिक पायांची ही संख्या आहे. लक्षात आलं का नाही तुमच्या? गाडीमध्ये असलेल्या एकूण डोक्यापेक्षा 224 पाय अधिक, म्हणजे ही पायाची संख्या या डोक्याच्या संख्येपेक्षा 224 न अधिक, म्हणून इथं डोक्यांच्या समीकरणात 224 अधिक घ्या. ओके, आता ही बेरीज करा. 224, 100, 324 आणि 3, 327 अधिक यक्स समोर 312 अधिक 2 यक्स. हे 312 लेकरांनो इकडे घ्या, हे यक्स तिकडे जाऊ द्या. 327 कडे येताना 312 वजा स्वरूपात, 2 यक्स कडे जाताना यक्स वजा स्वरूप. आता ही वजाबाकी लेकरांनो 15 आणि ही वजाबाकी यक्स. यक्स म्हणजे काय हो, तर गाडीमध्ये गुराखी किती यासाठी वापरलेलं चलपद. प्रश्न विचारला गुराख्यांची संख्या किती, त्याचं अर्थातच उत्तर 15. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. गुराख्यांची संख्या किती? 15 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. गाई, गुराखी, मेंढ्या, मेंढपाळ, डोके, हँडल, चाक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.